तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी ना तुम्हाला म्हणजे आता संध्याकाळ झाली, आता वाजले संध्याकाळचे सात आणि आज मी तुम्हाला आहे ना रेसिपी दाखवणार, तुमच्या सगळ्यांसोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर ती म्हणजे हरभऱ्याची भाजी. तर आता बरेच म्हणजे बऱ्याचशा जणांना हरभऱ्याची म्हणजे ते हुसळ माहीत असेल, पण मी आज आहे ना हरभऱ्याचा जो पाला राहतो ना त्याची भाजी करून दाखवणार आहे. तर इकडं म्हणजे गावाकडे आहे ना आधीच्या बाया काय करायच्या म्हणजे आत आत्ता पण अजून बी करतात, जेव्हा हरभऱ्याच्या झाडाला फुलं येतात ना तेव्हा त्याचा म्हणजे झा हरभऱ्याच्या झाडाला आंबटपणा आला की तो ना उपटून वाळत घालता आणि मग त्याचा पाला जो आहे तो स्टोअर करून ठेवता नंतर भाजी करायला. तर तसंच मी केलं होतं, म्हटलं मग आज तुमच्या सगळ्यांसोबत ती रेसिपी जी आहे ती शेअर करू. तर चला आजच्या रेसिपीला सु सुरुवात करू आणि तुमच्या सगळ्यांना पण दाखवते मी कशी करायची राहते ही भाजी म्हणून. तर चला रेसिपीला आपण स्टार्ट करू. तर ही बघा ही आहे ती भाजी. तर याच्यामध्ये ना बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ समान प्रमाणामध्ये मिक्स करायचं राहतं. आणि मी ना काल परवाच करणार होती ही भाजी, पण काही कारणांमुळे नाही करता आली मला. तर मग ही मी तेव्हाच मिक्स करून ठेवलं होतं बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ जे आहे ते एकसारखं घ्यायचं आणि याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. ही आहे हरभऱ्याची पात. आता बऱ्यापैकी त्याच्यात मिक्स होऊन गेली, त्याच्यामुळे एवढं काही दिसून येत नाही आहे, पण हे बघा. तर चला आता आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर याच्यामध्ये जितकं बेसन पीठ घ्याल तुम्ही तितकंच बे बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि भाजी म भाजीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, असं एकजीव करून घ्यायचा व्यवस्थित. हे बघा आता मी ऑलरेडी कालून ठेवले, त्याच्यामुळे मी जास्त काही करणार नाही. आता आपण डायरेक्ट फोडणीची तयारी करू. तर फोडणीला तर फोडणीला आपण मिक्सर जारमध्ये थोडंसं लसूण टाकून घेणार आहोत. तर हे बघा इथे आपण लसूण घेतला आहे. आता याच्यामध्ये ना वाळलेल्या लाल मिरच्या टाकायच्या आहे. आता हिरव्या मिरच्या पण टाकू शकता, पण लाल मिरच्यांनी ना थोडीशी टेस्ट जी आहे ती छान लागते, त्याच्यामुळं लाल मिरच्या घ्यायच्या, वाळलेल्या असो किंवा मग ओल्या असो, पण लाल मिरच्याच घेणार आहे मी. आता हे जे आहे ते आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर हे बघा आपण आहे ना मस्तपैकी मिक्सरमधून फिरवून घेतलं, एकदम असं बारीक झालेलं आहे. आता आहे ना हे फोडणीला घेऊ. तर आता आहे ना आपण याच्यामध्ये ना तेल टाकून घेऊ, अंदाजेनुसार टाकायचं, आता किती भाजीला तेल लागतं त्यानुसार. आता हे तेल जे आहे ते तापून देऊ आणि त्यानंतर मग आपण जिरा आणि मोहरीची तडका देऊ. तर आपलं तेल जे आहे ते तापलेलं आहे. तर आता आहे ना आपण थोडीशी मोहरी टाकू त्याच्यामध्ये. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर मग जिरं टाकायचं आहे.
कढीपत्ता. गॅस थोडासा कमी करून जी मिरची आपण बा दळली होती मिक्सरला तर ती टाकून ती व्यवस्थित तळून घ्यायची आहे. ना याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे डायरेक्ट आपल्याला. आता आहे ना हे बघा जितकी क्वांटिटी करायची तितकं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि आता आहे ना याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आपण. कमी झालं तरी चालेल, कारण नंतर मीठ वरून टाकता येईल आपल्याला, त्याच्यामुळे मी आता थोडंसं मी अंदाजाने टाकलेलं आहे. त्यानंतर हे बघा मी चार तुकडे जे आहे ते चिंचाचे टाकते. बोरं जर असले तर बोरंही टाकू शकता तुम्ही, पण माझ्याकडे चिंचा आहे त्याच्यामुळे मी चिंचा टाकणार आहे. आणि आता याला एक उकळ काढून घेणार आहे मस्तपैकी. गॅस जो आहे तो लो टू मिडियमच ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपली जी तरी आहे ती उकळल. तर हे बघा इथे ना आपल्या भाजीला मस्त अशी उकळ फुटलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, हे जे मिक्सर आहे म्हणजे हे जे आपण मिक्सचर करून ठेवलं आहे ना तर ते याच्यामध्ये टाकायचं आहे. तर एका हाताने टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने जे आहे ते हलवत राहायचं आहे, कारण याच्यामध्ये पीठ आहे तर गठुळ्या होतील त्याच्यामुळे.
व्यवस्थित जे आहे ते मिक्स करायचं आहे, कारण त्याच्या ज्या पिठाच्या गठुळ्याने झाले पाहिजे त्याच्यामुळं. तर हे बघा एकदम मोकळी अशी भाजी झालेली आहे, पीठ बाजूला झालं आहे आणि भाजी जी आहे ती बाजूला झालेली आहे. आता जे आहे ते थोड्या वेळ आपण हे हिला शिजून देऊ. तर बारीक गॅसवर आहे ना थोडासा गॅस जो आहे तो थोडासा नॉर्मल मी वाढवणार आहे बारीकपेक्षा, आणि छान अशी हिला ना शिजून देऊ, कारण आपण याच्यामध्ये कच्चं पीठ टाकलेलं आहे म्हणजे बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ, त्याच्यामुळे ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर इथे आपली जी हरभऱ्याची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे आणि अगदी गावरान पद्धतीने म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने जे तिची अस्सल टेस्ट आहे त्या पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. जास्त तामझाम नाही किंवा जास्त मसाले नाही, जास्त कोणताही जास्त सामान न वापरता अगदी स साधी सिंपल जशी आपली आजी बनवायच्या तशा तशा पद्धतीने मी ही भाजी बनवलेली आहे. तर कशी वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जो आहे तो नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल चॅनलवर तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि भेटूया पुढच्या एक नवीन व्लॉगमध्ये किंवा आणखीन एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना मनापासून श्री स्वामी समर्थ.